भावी आमदार दौलतच ठरवणार, दौलतच्या कामगारांचा खोराटेंना एकमुखी पाठिंबा, कामगार मेळाव्यातून घोषणा. दौलत कारखाना कामगार व चेअरमन हे आमचे कुटुंब असून आमच्यात जरूर मतभेद असतील पण मनभेद नाहीत. दौलत आणि राजकारण हे अतूट नातं असून भावी आमदार देखील दौलतच ठरवणार असा निर्धार आज अथर्व दौलत साखर कारखान्यावर कामगारांनी केला. तसेच एकजुटीनं चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या पाठीशी असल्याचं कामगारांनी जाहीर केलं. कारखाना स्थळावर कामगार मेळावा पार पडला. यावेळी एकमुखानं घोषणा देत कामगारांनी खोराटे यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार केला.
यावेळी दौलत हा चंदगड तालुक्याचं केंद्र असून षडयंत्र करून सुरळीत चाललेला कारखाना बंद करण्याचा प्रयत्न एक नेता करत असेल तर आमच्या कुटुंब प्रमुखाच्या पाठीशी ठाम राहून त्यांचा कुटील डाव उधळून लावायचा आम्ही समर्थ असल्याचं मत कामगार युनियन संघटनेचे प्रदीप जाधव यांनी व्यक्त केलं. हलकर्णी येथील दौलत कारखाना कार्यस्थळावर आयोजित कामगार व अथर्व प्रशासन यांच्यातील संवाद चर्चेत ते बोलत होते. पवार म्हणाले, बंद पडलेल्या दौलतच्या काळात आम्ही खूप सोसलंय. कामगार सर्वतोपरी चेअरमन खोराटे यांना सहकार्य करायला तयार आहेत. त्यांनाही कामगारांची काळजी घ्यावी अशी विनंती केली. तत्पूर्वी हनुमंत पाटील, नारायण तेजम यांनीही आपले विचार मांडले. यावेळी संचालक विजय पाटील, सीईओ विजय मराठे, जनसंपर्क अधिकारी दयानंद देवन, महादेव फाटक, प्रदीप पवार, संजय देसाई, संजय हाजगुळकर, अशोक गावडे यांच्यासह कामगार उपस्थित होते. अश्रू लाड यांनी सूत्रसंचालन केलं तर आनंद कांबळे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.